तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघू महाराष्ट्रामध्ये नेमके कोणकोणत्या भागामध्ये जास्त ते हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. आजच्या दरम्यान कोणत्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला बातमी येत आहे की राज्यात पावसाचा जोर वाढत आहे. काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आपल्याला वाढायला मिळेल. तर पाहूया, मुंबई कोकणपट्टीकडे बघितलं तर मुंबई, पालघर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, डेपुली, राजापूर, सावंतवाडी या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे आणि झालीच आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. कोकणपट्टीमध्ये पावसामध्ये काही खंड आपल्याला काही दिसत नाही, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी मित्रांनो. विदर्भाकडे पाहिले तर विदर्भामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसणार आहे. पावसामध्ये थोडी कमी आजचे दिवस किंवा उद्याचे दिवस कमी भाजणार आहे आणि सर्व सऱ्या काही पडणार नाही. इथं सर्व सऱ्या फक्त कोकणपट्टीमध्ये पडणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. विदर्भामध्ये अकोला, नागपूर, जळगाव, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसेल आणि पावसामध्ये काही वाढ आपल्याला विदर्भामध्ये दिसत नाही आहे. 4 तारखेच्या नंतर विदर्भामध्ये आपल्याला पावसामध्ये वाढ दिसेल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पण दिसेल. मराठवाड्याकडे पाहिले तर संपूर्ण मराठवाडा, औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद या काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान किंवा उद्याच्या दरम्यान आपल्याला दिसेल आणि पावसामध्ये 4 तारखेनंतर वाढ होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसेल आणि कोकणपट्टीकडे जास्त पावसाला सुरुवात होत आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवावे. जळगाव, औरंगाबाद, खानदेशमध्ये पण तसेच वातावरण आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि कोणकोणत्या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. जास्त काही पाऊस आपल्याला दिसत नाही आहे आणि कोकणपट्टीमध्ये फक्त आपल्याला जास्त पाऊस दिसेल, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी बंधूंनो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा. आपण बघू महाराष्ट्रातला हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, मुंबई, पालघर, सांगली, सोलापूर या काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही दिसत नाही. मुसळधार पाऊस दिसत आहे आपल्याला. सॉरी, सोलापूर नाही, मुसळधार पाऊस कोकणपट्टीमध्ये आपल्याला दिसत आहे. कोकणपट्टीमध्ये पावसाला चॅलेंज नाही, खूप पाऊस पडणार आहे. रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर, डेपुली, पुणेपर्यंत पावसामध्ये वाढ होणार आहे. पुणेपर्यंत, पुणेचा अर्धा भाग पावसामध्ये खूप वाढ होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवू शेतकरी बंधूंनो. ठाणे, पूर्ण मुंबईच, नवी मुंबई, मुंबई, उल्हासनगरपर्यंत, नेरालपर्यंत, पेणपर्यंत, या काही भागामध्ये खूप पाऊस पडणार आहे. पावसामध्ये काही चॅलेंज राहणार नाही. तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवावे. अलिबागमध्ये पण खूप जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. कोकणपट्टीकडं खूप पावसाला सुरुवात होणार आहे. आणि मराठवाड्याकडे पाहिले तर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या काही जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसेल. मराठवाड्यामध्ये नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, उस्मानाबाद, हिंगोली या काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यामध्ये, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. शेतकरी मित्रांनो, विदर्भाकडे पाहिले तर विदर्भाकडे पावसाचा खंड पडणार आहे आज किंवा उद्या. विदर्भामध्ये पावसाचा जोर काही वाढणार नाही. अमरावती, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली या काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसेल आणि पावसामध्ये काही वाढ आपल्याला दिसत नाही. गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भामध्ये आपल्याला दिसणार आहे आणि पावसामध्ये काही वाढ होणार नाही, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. पावसामध्ये आज किंवा उद्या विदर्भामध्ये खंड आपल्याला दिसेल. तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवावे शेतकरी बंधूंनो. विदर्भाकडे पावसाचा जोर काही वाढत नाही, फक्त ढगाळ वातावरण तयार होईल आणि मध्यम ते हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी दिसेल. जास्त स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसत नाही, साटकारे साटकारे फक्त दिसेल आपल्याला. तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवावे. साऱ्यावर साऱ्या कोकणामध्ये पडेल हे ही तुम्ही लक्षात ठेवावे. मराठवाड्याकडे पण हेच अंदाज आहे, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, जास्त पावसाला सुरुवात होत नाही मराठवाड्यामध्ये पण. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या वेळेच्या माध्यमातून. Bye bye.